त्यामुळे कलेक्टर ऑफिसच्या पाठीमागे राहतात जे लहान मुलं, त्यांना ग्राउंडमध्ये येण्यासाठी दुसरा कुठला पर्याय नाही. या साईडला पाहिलं तर दोन गेट आहेत, पण ते अधिकारी असतील यांना सोडण्यात येते. त्यामुळे लहान मुलांनी मला वाटतं त्यांना आतमध्ये येण्यासाठी एक छोटीशी यांनी कसरत केलेली आहे. आपण इकडे पाहू शकता, मुलांना आतमध्ये येण्यासाठी कदाचित मुलांनीच हे भिंत फोडून त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. साहजिकच आहे, लहान मुलं आहेत, त्यांना समोरून येण्यासाठी खूप दूर पडत असेल.